समाज संघटना कर्जतच्या वतीने आदिक्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जयंती साजरी. कशाळे येथील आदिवासी समाजाचे कार्यालय येथे आदिक्रांतिकारक व आदिवासी समाजाचे आराध्य दैवत राघोजी भांगरे यांची जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन समाजसेवक हरचंद्र निरगुडा, आदिवासी संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरवडा, महिला अध्यक्षा जयवंत हिंदोला आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आदी क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जयंती आठ नोव्हेंबर रोजी असल्याने विविध धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक कार्य कार्यक्रमाचे आयोजनही यावेळी करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मार्गदर्शन केले. अध्यक्ष परशुराम दरोडा यांनी सांगितले की आदिक्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे कार्य मोठे असून आजच्या युवकांनी या महान व्यक्तीचे विचार आचरणात आणून समाजाला एक आदर्श द्यावा. या प्रसंगी आदिवासी समाज संघटना अध्यक्ष परशुराम दरवडा, महिला अध्यक्षा जयवंत इंदोला, हरिश्चंद्र निरगुडा, मंगल केवारी, काशीनाथ पादीर, बबन सेंडे, दत्तात्रय इंदोळा, दशरथ पारधी, मारुती लोभी, सुरेश केवारी, भरत पादीर, कृष्णा पुजारी, नामदेव पारधी, प्रकाश केवारी, रघुनाथ पादीर आदी मान्यवर उपस्थित होते.